नमस्कार, रामकृष्ण हरी. मी ज्योतिषतज्ञ, वास्तुतज्ञ आणि अंकतज्ञ. आपण फ्लॅटच्या वास्तुशास्त्रावर बोलूया असं आपलं ठरलेलं होतं आणि नियमाप्रमाणे आपण तो व्हिडिओ बनवूया. आता फ्लॅटमध्ये घर घेताना आपल्याला जमिनीवरचं वास्तुशा शास्त्र कधीच लावता येत नाही, हे तर मेन लक्षात घ्या. आणि जर तसं करता येत नाही तर मग फ्लॅटचं वास्तुशास्त्र नेमकं कसं असतं? आता फ्लॅटमध्ये आपण मेन दरवाजाची दिशा कुठे आहे फ्लॅटची ही बघतो आपण. मग आपलं काय असतं की दरवाजा पूर्वेला आहे तर मग आमचा फ्लॅट पूर्वेला झाला असं नसतं. जर तुमच्या फ्लॅटचा दरवाजा जर पूर्वेला आहे तर तुमचा फ्लॅट पश्चिमेचा झाला, म्हणजे तो पश्चिम दिशेचा फ्लॅट आहे, तुम्ही लक्षात घ्या. कारण तुमचा किचन, तुमचा बेडरूम, तुमच्या घराला येणारी हवा, तुमच्या घराला येणारी एनर्जी सगळी पश्चिमेकडची लक्षात घ्या. आणि पूर्वे तर तुम पूर्वेकडून तर तुमची लॉक आहे, कारण समोरून दरवाजा येतो किंवा जिना आहे किंवा लिफ्ट आहे, लक्षात घ्या. आणि जी व्यक्ती म्हणती की आमच्या पश्चिमेकडे दरवाजा आहे किंवा पश्चिमेकडून आमची एंट्री आहे, तर तो फ्लॅट खरा पूर्वेला आहे हे लक्षात घ्या. मग पूर्वेची एनर्जी सगळी त्या घराला लाभते, लक्षात घ्या. मग आता परत सेम वास्तुशास्त्रे बरेच लोक सांगतात की आमचा दरवाजा दक्षिणेला आहे, पण तुमचा फ्लॅट उत्तरेचा आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळं तुम्हाला दक्षिण दिशेचा वास्तुशास्त्र लागू नाही होत. हां, तरी पण तुम्हाला जर वाटत असेल की दक्षिण दिशेचं वास्तुशास्त्र तुम्हाला जर लागू होते किंवा दक्षिण दिशा तुम्हाला लकी ठरत नाही, परत मी सांगितलं दक्षिण म्हणजे दक्षिणा, दक्षिणा देऊ शकते. हां, ती क्षीण कधी करते तुम्हाला तुमच्या लक्षात येत आहे का? तर तुम्ही नैऋत्य कोपऱ्यात, दक्षिणेच्या दक्षिण दिशेच्या नैऋत्य कोपऱ्यात जर दरवाजा टाकला तर ती तुम्हाला क्षीण करते. पण ती तुम्ही पूर्व पूर्व म पूर्व मध्य दक्षिण म्हणजे पूर्वे बाजूला म्हणजे आग्नेय सोडून बरोबर जर मधोमध जर दरवाजा येत असेल तर ती तुम्हाला दक्षिणा दिल्याशिवाय राहत नाही, म्हणजे तुमचा फ्लॅट परत उत्तरेला आहे. हां, मग आता परत जो म्हणेल की माझा दरवाजा उत्तरेला आहे, मग फ्लॅटमध्ये त्याचा फ्लॅट येतो दक्षिण दिशेला. आता इथं खरा प्रॉब्लेम येतो. मग दक्षिण दिशेला आहे तर म्हणून का लगेच दक्षिण दिशा खराब झाली का, असं होत नाही. दक्षिणेकडूनही उजेड वारा खूप छान पद्धतीने येतो. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर तिकडं बाल्कनी किंवा विंडो जर तशी असेल तर तुम्हाला परत फायबर कवर चढवायचं आहे साईडने, की जे जेणेकरून पाऊस किंवा विंड ऊन डायरेक्ट येणार नाही.
किंवा एखादा असा पडदा करायचा आहे, फार ऊन पाऊस किंवा थंडी आल्यावर तो लावायचा, इतर वेळेस मोकळी हवा खेळती राहिलीच पाहिजे. हे आलं एकतर फ्लॅटचं वास्तुशास्त्र. परत मी एकदा रिटर्न सांगते की दक्षिण दरवाजा असेल फ्लॅटमधला तर घाबरू नका. आपल्याला फक्त नैऋत्य कोपऱ्यात दरवाजा नको आहे दक्षिणेकडच्या. आपल्याला एक तर सेंटरला दरवाजा पाहिजे, नाही तर आग्नेय कोपऱ्यात जरी असेल तरी चालेल, फक्त नैऋत्येला नको. नैऋत्येला दरवाजा क्षीण करतो, संकट आणतो आणि दयनीय अवस्था करतो. आणि जर सेंटरला दरवाजा असेल तर सतत तुम्हाला दक्षिणा मिळते, म्हणजे तुम्हाला खूप लाभ होतो. तुम्ही स्वतः सांगाल की मला दक्षिण दिशा खूप लाभदायी ठरली आणि तुम्ही सतत पुढे दक्षिण दिशेचं घर घ्याल. इतकं सुंदर दक्षिण दिशेचं महत्त्व आहे हे लक्षात घ्या. बरं, मग आता वास्तुशास्त्रामध्ये शंभर टक्के तर वास्तू जमिनीवर जशी वास्तू करतो तसं आपण करू शकत नाही, कारण इथं इंजिनिअरनी प्लॅन काढलेला असतो, डग ठेवायचे असता, बाल्कनी ठेवायचे असता आणि सगळं वेगळं वेगळं करायचं असतं, सेम नसतं करायचं. डुप्लेक्ससारखं पण जमत नाही, सोसायटीसारखं पण जमत नाही, रो हाऊससारखं पण जमत नाही. हां, आता इथं तुम्हाला करायचं काय आहे, फक्त ज्या उत्तर दिशेला जर किचन, हां परत आता किचन तुम्हाला दक्षिणेला पण चालेल. सगळ्यात पहिले किचनवर काम करा. घरातली गृहिणी निरोगी असणं फार गरजेचं आहे. तिचा मूड ठीक असेल तर ती स्वयंपाक नीट करेल. आणि मी तर म्हणते उदरभरण नोवे जाणीजे यज्ञकर्म, म्हणजे जे आपण जेवतो ते उदरभरण नाही आहे, ते यज्ञ आहे रोजचा. कारण त्याच्यातून जी बुद्धी सुचणार आहे आपल्याला, त्या जेवणातून जी बुद्धी, ते जेवण जसं बच बनणार आहे, त्याचं पचन जसं होणार आहे आणि त्याच्यातून जी बुद्धी आपल्याला मिळणार आहे त्याच्यावर आपली प्रगती ठरते, हे तुम्ही लक्षात घ्या. बरं, आता याच्याही पुढची गोष्ट तर मग त्या गृहिणीचा मूड ठीक राहण्यासाठी आपल्याला दक्षिणेला एक वेळेस किचन चालतो, आपल्याला पूर्वेलाही चालतो, आपल्याला पश्चिमेलाही चालतो, पण उत्तरेला गृहिणीचं स्वयंपाक करताना तोंड त्या दिशेला तोंड होऊ नये, म्हणजे मुख तिचं उत्तर दिशेला होऊ नये. स्वयंपाक करताना, भांडे घासताना चालणारे, सगळ्या गोष्टी करताना चालणारे, पुसताना चालणारे, सगळ्या गोष्टी, फक्त स्वयंपाक करताना म्हणजे पोळ्या लाटताना, भाजीला फोडणी देताना, कुकर लावताना, हे लक्षात घ्या. मग अशा वेळेस काय करायचं आहे, म्हणून मग लगेच फ्लॅट सोडायचा आहे का आपण? नाही. किंवा लगेच तोडफोड करायची का? अजिबात नाही. घाबरून जायचं आहे का? अजिबात नाही. रेमेडी करायची का? अजिबात नाही. आपला बी पी लो करायचा आहे का? अजिबात नाही. किंवा लगेच आपल्याच घराला आपणच अशुभ अशुभ म्हणून वास्तू तथास्तू म्हणत नाही, हे लक्षात ठेवा. आपलीच वास्तू अशुभ आणि नाराज होते, लक्षात घ्या. ती आपल्या भरोशावर आपणच पैसे भरलेले, डोकं ठिकाणाहून ठेवून ठेवून आपण ती वास्तू घेतलेली आणि आपणच तिला दोष देणं चुकीचं आहे. मग इथं उत्तरेकडे जर पूर्ण किचन असेल ना तर रेडीमेड किचन येतात.
थोडीशी कुठंतरी जागा करा आणि त्या किचनचं तोंड पूर्वेकडे करा आणि तर पश्चिमेकडे करून घ्या. गॅस ठेवण्यापुरतं, स्वयंपाक करण्यापुरतं, आणि तेवढा पाईप वगैरे आपण इझी फिटिंग करू शकतो. बाकी उत्तरेला तुम्ही बेसिंग ठेवा, भाज्या कापा, तुम्ही पाण्याचे भांडे ठेवा, वाळलेले भांडे ठेवा, दूध ठेवा, सगळं ठेवा, तुम्ही शिजलेला स्वयंपाक ठेवा. फक्त तुम्हाला अग्नी पेटवताना पूर्व, पश्चिम किंवा दक्षिण, मग ज जमेल तेवढं जर मग तुम्हाला टाळायचं तर थोडी दक्षिण टाळा, ती टाळलीच पाहिजे अशातला काही भाग नाही आहे. पण मग दक्षिणेला किचनकडे येणारा दरवाजा असलेला कधी पण चांगला, हे पण तुम्ही लक्षात घ्या. बरं, आता झालं हे फ्लॅटचं वास्तुशास्त्र. मग आता बऱ्यापैकी इथं काय होतं की ईशान्य कोपऱ्यात बाथरूम जर आलं तर फ्लॅटमधले खूप घाबरतात. पण तुमच्या लक्षात आलं का, तुमचं ईशा फ्लॅटमधलं ईशान्य कोपऱ्यातलं बाथरूम, जमिनीवरचं ईशान्य कोपऱ्यातलं जे बाथरूम आहे ती बैठे बाथरूम आहे, म्हणून ईशान्य कोपऱ्याचा दोष खालच्या घराला लागतो. म्हणजे ज्याला म्हणतो ना की जमिनीवरच्या घराला, रो हाऊसला लागतो किंवा बंगल्याला लागतो, फ्लॅटला लागत नाही आहे. फ्लॅटला का नाही लागत आहे? दक्षिण दिशेला जरी बाथरूम असेल तरी तिथला महिला तिथं थांबत नाही आहे, दोन सेकंद पण थांबत नाही. तुम्ही विष्ठा केल्यानंतर लगेच पाईपाने ती विष्ठा खाली येते. हे जरा किळसवालं बोलणं आहे, पण तुम्हाला समजावं म्हणून मी जरा डीपमध्ये बोलते. तर त्या दिशेचा दोष लागत नाही. हां, तरी पण जर तुम्ही म्हणत असाल तसं दोष लागतोय तर तुम्हाला काय करायचं, एक शेंदा नमक येतं किंवा तुम्ही साधं मीठ घ्या, वाटीभर मीठ आणि त्या बाथरूममध्ये एखादा छोटासा कडाप्पा करा, तो ऑलरेडी दिलेलाच असतो साबणी वगैरे ठेवायला आपल्याला, त्याच्यावर त्याच्यात ते वाटीभर मीठ ठेवा आणि दर पंधरवड्याने ते मीठ त्याच बाथरूममध्ये त्याच भांड्यामध्ये खाली करत चला आणि वाटी नव्याने पुसून धुवून परत मिठाची वाटी भरून ठेवा. आता परत तुम्ही अंधश्रद्धा म्हणू नका, कारण मिठामध्ये आणि निंबामध्ये एनर्जी खेचण्याची खूप ताकद आहे, निगेटिव्ह एनर्जी. पण निंबू आपण कापून ठेवू शकत नाही, कारण ते सडेल आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना जरा हे घर करणी करणार आहे असं वाटेल, म्हणून आपण निंबू कापू नये, तर मग आपण मिठाचा वापर तिथं करावा. म्हणजे ईशान्य कोपऱ्याचा दोष जरी बाथरूम तिथं असेल तरी संपतो. बरं, मग आता आली देवघराची गोष्ट. मग जर ईशान्य कोपऱ्यात बाथरूम आलंय तुमचं चुकून, तर मग देवघर कुठं करावं? मग देवघर कुठं करावं तर मग किचनमध्ये असेल किंवा बेडरूममध्ये असेल, जिथे जागा सापडेल. हा, पण देवघर हॉलमध्ये चुकून नको, लक्षात घ्या. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची नजर आपल्या देवघरावर कधीच पडता कामा नाहीये. देवांना शांती पाहिजे आणि देवांवर गॉसिप नाही झाला पाहिजे.
आपल्याला जर रोज कोणीतरी म्हणाला हा ड्रेस तुझ्यावर सूट होत नाही, साडी तुला चांगलीच दिसत नाही, हे कानातले तुला बरेच दिसत नाही, त्याच्यावर कोणीतरी रोज कमेंट्स करणार आहे तर कसं चालणार आहे? येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्ती आपल्या बुद्धीप्रमाणे आपल्या देवांवर कमेंट्स करतात. तुमचा रंगनाथ एवढाच आहे, तुमचा गणपती तेवढाच आहे, तुमचा घंटानाद एवढाच आहे, तुमचे देव हे आहे का, ही तुमची कुळदेवी आहे का, मग ती तुळजाभवानी तर तो टाक का नाही दिसत आहे, मग रेणुका आहे तो तसा टाक का नाही वाटत आहे मला, मग तुम्ही पिंडच का ठेवली, मग ती इतकीच इंचाची का, ती तांब्याचीच का, ती पारसच का, ती चांदीचीच का, प्रत स्फटिकाचीच का, काळ्याशार दगडाचीच का, खूप सारे येणारे प्रश्न. त्याच्यामुळं देवघर तिथं नको. मग बेडरूममध्ये जरी करत असाल तुम्ही तर आत्ता ना खूप छान देवघरं रेडीमेड बनलेले आहेत, ज्याला दरवाजे असतात जाळीचे. हां, मग आता काय करायचं आहे, ती जर बेडरूममध्ये आहे ना तर मग संध्याकाळी त्याला एक छानसा पडदा करून घ्या. आणि पडदा इतका सुरेख असावा ना, आपल्याला पडद्याकडे बघून अत्यंत आनंद झाला पाहिजे. म्हणजे अक्षरशः असं वाटतंय की राधा राणीला त्या पडद्याच्या आत झोपवलंय. तर अशा पद पद्धतीचा तो पडदा असावा आणि तो पडदा तुम्ही झोपताना ओढून घ्या. मग तो कधी बाजूला करायचा आहे तर तुमची आंघोळ झाल्यानंतर तो पडदा बाजूला घ्या. म्हणजे या एवढ्याशा कारणासाठी तुम्ही घर विकू नका, तुम्ही घर तोडफोड करू नका, त्याच्यामुळं तुम्ही नाराज राहू नका आणि त्याच्यामुळे तुम्ही डिस्टर्ब राहू नये, निगेटिव्हिटी आणि मग तुमचे भांडणं होतील, हे चुकीचं, हे लक्षात घ्या. अजून एक गोष्ट, फ्लॅट सिस्टीममध्ये तुम्ही मोठा कॉट न घेता छोटा कॉट घेता आणि ते दोन्ही छोटे कॉट जॉईंट करतात. मी परत तुम्हाला सांगते, इथं फट येते. आता वास्तुशास्त्राने परत अंधश्रद्धा म्हणू नये, वास्तुशास्त्राने नवरा बायकोच्या नात्यात सुद्धा फट येते. असे बेडरूम सरळ सोफ्यासारखे दोन्ही साईडला लावून द्या. खाली तुम्ही चटई वगैरे आथरा आणि खाली झोपा तुम्ही, पण मग त्या जॉईंट कॉटवर झोपू नका. ही एक गोष्ट तुम्ही सतत लक्षात घ्या. प्लस तुम्हाला बेडरूममध्ये आरसा नाही लावायचा आहे. बेडरूममध्ये जर तुम्ही आरसा लावाल तर तुमचं चित्र एकत्र, हा तुम्ही असे आरशात बघून फोटो काढा, एकत्र बघा, स्माईल द्या, पॉझिटिव्ह राहा, छानपैकी असंच खेळत राहा. पण त्याच्यात तुम्ही निगेटिव्हिटीने जर बघणार असाल किंवा विचित्र गोष्टींनी जर बघणार असाल तर नात्यांमध्ये दरार आल्याशिवाय राहत नाही आणि ते प्रतिबिंब सगळ्या भिंतींवर पडतं आणि ती रूम निगेटिव्ह फळं देते आणि तुमच्या येणाऱ्या संततीवर सुद्धा खूप घाणेरडे आणि ज्याला म्हणतो ना वासनिक गुण खूप लहान वयामध्ये त्यांच्यामध्ये येत जातात, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घ्या तुम्ही की बेडरूममध्ये आरसा ठेवू नका आणि ठेवत असाल तर त्याला एखादा डोर बनवा, म्हणजे जो झाकला जाईल, नाही तर मग त्याला पडदा बनवा किंवा त्या आरशामध्ये तुमचं छायाचित्र दिसणार नाही. इतक्या छान पद्धतीने तुम्ही त्या आरशाला कव्हर करा. आता हे झालं. आता तुमच्या किचनच्या गोष्टी आल्या. आता ट्रॉली सिस्टीम आलेली, ट्रॉलीमध्ये सगळं पूर्णपणे झाकलेलंच असतं, हे तर पूर्णपणे मान्य आहे. तरी किचनच्या बेसिंगच्या वरती पण एक काहीतरी आपण छोटासा कप्पा करतो, तिथं पण एक मिठाची आणि हळदीची वाटी एक भरून ठेवा. मग आता कशासाठी, तर हळदी हळदी अँटीबायोटिक आहे, हळदीला आपण अँटीबायोटिक म्हणतो, म्हणजे जेणेकरून हवेतच तिचा एक वास असतो, तर तो एक सुगंध असतो आपल्याला. आणि जखमा जरी झाल्या, आपण लावलं नाही लावलं तर त्या हवेतल्या त्या कणांनीसुद्धा आपली जखम चिघळत नाही आणि मिठामुळे जंतू फार होत नाही. आणि मी तर म्हणते मिठाचं पाणी झालेलं कधी पण चांगलं. आपल्या वातावरणातलं किचनमधलं हीट आणि तापमान आपल्या लक्षात येतं आणि ते परत पंधरा दिवसांनी खाली करायचं आणि नव्याने भरायचं. इतकं सुंदर वास्तुशास्त्र आहे. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की फ्लॅटच्या दरवाजावर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ज्याला गणपती लावायचा त्याला लावा, नसेल लावायचं तर तुम्ही इथं सरळ स्वस्तिकचं चिन्ह करा. आणि इतकं सुंदर फ्लॅटचं, आता फ्लॅटच्या वास्तुशास्त्राबद्दल मी पूर्णपणे बोललेले. याच्यानंतर फ्लॅट विकायचा विचार करू नका. हां, तरी पण फ्लॅट जर निगेटिव्ह फळं देत असेल तर तिथला जागेचा दोष असू शकतो, पत्रिकेतला दोष असू शकतो, एखाद्या कोण्याचा दोष असू शकतो. तो नक्की चांगल्या वास्तुतज्ञाला दाखवून घ्या. मी बी उत्तम वास्तुतज्ञ, मलाही दाखवलं तरी चालेल. माझा नंबर आहे ऐंशी पंचावन्न त्रेसष्ट सत्तावीस चौतीस. मी सांगितल्याप्रमाणे मी ॲस्ट्रोलॉजर, वास्तुतज्ञ, अंकतज्ञ, साबरीतज्ञ आणि वारकरी संप्रदायाचे सेवक आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह ऑलरेडी आमच्या विचारात आलेल्याच आहे. आणि सगळं उत्तम होईल, तुमचं तुमचं कल्याण हो ही इच्छा. व्हिडिओ पूर्ण ऐका, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ॲप्रिसिएट करा माझे विचार. व्ह्यूज खूप द्या मला, व्हायरल व्हायचं आहे मला. रामकृष्ण हरी महाराष्ट्र. फ्लॅटचं वास्तुशास्त्र मी पूर्णपणे समजून सांगितलेलं आहे. जे जे विषय गरजेचे ते कमेंट्समध्ये मला सांगा. रामकृष्ण हरी.